नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. हे बघा, आज शेतात आलेलो आहे मित्रांनो. हे बघा, बायको कशी बिट्ट्या भरती आहे.
हा, आणि कसा व्हिडिओ काढतोय.
मी कसा व्हिडिओ काढतोय मित्रांनो. बायको बिट्ट्या जमा करतीये, गोण्या भरतीये.
तू कोण आलतं पण.
बिट्ट्या लागत्या मित्रांनो बायकोला जाळाला.
बिट्ट्यानं काय होईल मला झाडाला? बिट्ट्या नाही लागत त्या. निब्बर लाकडं लागत मला.
बघा, घरी पाणी तापायला बिट्ट्या लागता, त्याच्यामुळं आज शेतात आलेलो आहे. हे बघा, हे आपले इकडं बैल आहे, इकडे गाय आहे.
इकडे मी काय.
हे बघा मित्रांनो, ही इकडं वेदिका आहे, सावलीत बसलेली आहे. हे बघा कशी पाणी खेळतीये. हे बघा मित्रांनो, आज शेतात आलेलो आहे, खूप ऊन लागतंय. हे बघा, सगळ्या बिट्ट्या मीच भरणार आहे.
भरा मग, छान भरा. छान खा.
काम चुकार बायको आहे मित्रांनो, काहीच कामाची नाही आहे.
हो.
काम करायचं जीवावर येतं लई.
पानचट मारूच नका हो.
पानचटचं काय त्याच्यात, खरं
त्यांना बी दिसत असेल ना कोण भरू राहिलं कोण.
खरं बोलल्याला काय त्याच्यात.
कोण व्हिडिओ काढू राहिलं.
हा व्हिडिओ काढा पुरतं काम करते तू नुसती.